आपले आवडते सण आले की नाही की आपलं पहिलं काम असतं खरेदी, आणि खरेदी केल्यानंतर unboxing चा व्हिडिओ तर झालाच पाहिजे. मस्त अशा गौराईसाठी दोन साड्या मागवल्यात, बघा तुम्हाला आवडतात का. एकदम मस्त आहेत, ट्रेंडिंग आहेत. तुम्हाला जर आवडल्या ना तर कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला या साड्या वाटल्या कशा. आमच्याकडं ना प्रथा आहे की दरवर्षी गौरीसाठी दोन साड्या घ्यायच्या, त्या दोघींना दोन नेसवून झाल्या की नाही की नंतर मग फॉल बिडिंग करायच्या आणि आपण वापरायला घ्यायच्या. काही नाही हो, त्या निमित्तानं आपली वर्षातनं एकदा का होईना मस्त अशी खरेदी होती. आणि गौर म्हणजे माहेरवाशीण ना, माहेरवाशिणींचं कौतुक कशात असतं तर साडीमध्ये. आणि साडी ही वस्तू खरं तर अशी आहे ना की जितके वेळा आपण नेसू ना तितके वेळा त्याचं नाव निघतं की ही घेतली आहे कधी किंवा कोणी आणि कशासाठी. खरंच एक गोड आठवण म्हणून साडी. आणि साडी हा म्हणजे आपला ना अतिशय आवडता विषय असतो आणि भावनांचा पण खेळ असतो. खरं तर प्रत्येक साडीबरोबर आपल्या भावना जुळलेल्या असतात. तुमच्याही अशा साड्या असतील ना त्याही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. काही जणींचा लग्नातला शालू असतो तर काही जणींची डोहाळ्या जेवणाची साडी असते, हो की नाही. तर चला, मस्त अशी साडी कशी वाटली ना सांगा मला बघ. आता ही बघा, मी मागवलेली पहिली जरी वर्कची साडी मस्त आहे, कलर पण एकदम छान आहे आणि काही म्हणा मला हा कलर खूप आवडतो म्हणून मी ही मागवली. आता याचं थोडंसं जरीचं काम असल्यामुळं धागे दोरे बाहेर आलेले आहेत. पहिल्यांदा मला काय वाटलं की ही फॉल्टी आहे का, पण नाही, फॉल्टी नाही आहे, तर हँडवर्क असल्यामुळं म्हणजे हाताने जरी केल्यामुळं त्याचं ते धागे बाहेर आलेले आहेत. आणि हा दुसरा मस्त असा फ्रेश कलर, एकदम सुंदर, म्हणजे लग्नाकार्यात वगैरे नेसायसाठी मुनिया पैठणी केवढी छान वाटते ना. मग खूप विचार करून ठरवलं. आणि आपल्या प्रत्येकीला असं होतं की पहिल्यांदा आपण जेव्हा साडी घ्यायला दुकानात जातो ना, खूप मोठा ढीग बघतो आणि एक साडी सिलेक्ट करतो. म्हणजे खरं तर ना त्या दुकानदाराच्या पेशन्सला मानलं पाहिजे. पण माझं वैशिष्ट्य आहे की मी साडी पटकन सिलेक्ट करते आणि मला ज्या पहिल्यांदा आवडतात ना त्याच मी घेते. काही जणी ना आज आवडली ना तर उद्या म्हणतात नको बाई हा कलर कसा वेगळा वाटतोय, तुझी छान आहे माझी छान आहे. तुमच्याही बाबतीत असं होतं ना? चला सांगा बघू साडी कशी वाटली.